पट्टणकोडोलीतील मैदानाचा झाला उकिरडा, विद्यार्थ्यांसह ग्रामस्थात तीव्र नाराजी, शाळेकडून फौजदारी दाखल होणार. हातकणंगले तालुक्यातील पट्टणकोडोली येथील जिल्हा परिषदेच्या कुमार विद्या मंदिर आणि कन्या विद्या मंदिर यांच्या असलेल्या मैदानाचा उकिरडा झाल्याचं चित्र पाहायला मिळत आहे.
आता एक रुपयात साड्या, जेंट्स वेअर, किड्स वेअर. महाराष्ट्रातील सर्वात मोठा सेल रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखांमध्ये. चंद्रकोर साड्या, डिझायनर वर्क साड्या, फ्रॉक, शरारा, गरारा, लेगिन, प्लाझो फक्त एक रुपयात. Boys pant shirt, lower, kurti एक रुपयात. थंडीसाठी ब्लँकेट, जॅकेट, स्वेटर, पडदे, पिलो, पर्स, बॅग फक्त एक रुपयात. Buy two get one free यासह असंख्य व्हरायटीत कपडे उपलब्ध. त्वरा करा, ऑफर फक्त सव्वीस जानेवारी ते पाच फेब्रुवारी पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व सर्व शाखा.
गेले अनेक दिवस लोकांचे या मैदानावर अतिक्रमण होताना दिसत आहे. गावातील मुख्य रस्त्याला लागूनच असलेल्या या जिल्हा परिषद शाळांच्या मैदानाची दुरावस्था झाल्याने विद्यार्थ्यांसह पालक आणि ग्रामस्थात तीव्र नाराजी व्यक्त होताना दिसत आहे. काहींनी तर मैदानावरती जेसीबीने खड्डे काढून उकिरडा केल्याचं चित्र आहे. या उकिरडा आणि अतिक्रमणामुळे विद्यार्थ्यांना खेळण्यासाठी आणि शारीरिक वाढीसाठी आता पर्यायी मैदानाची व्यवस्था करावी लागते की काय अशी अवस्था आहे. विद्यार्थ्यांच्या आरोग्यावरही परिणाम होतानाचं चित्र दिसत आहे. तसेच याच घाणीतून ये जा करावी लागत आहे. काही सामाजिक संघटनांनी हे मैदान स्वच्छ ठेवण्याचे प्रयत्न केले आहेत, तरीही काही लोक या मैदानाचा उकिरडा म्हणून वापर करत आहेत. ग्रामपंचायत प्रशासनाने याकडे लक्ष घालून लवकरात लवकर मैदान स्वच्छ करण्याची मागणी होत आहे.
शाळेचे पटांगण भव्य असं पटांगण असून ह्या पटांगणावरती गावाच्या काही लोकांनी रुखुंड्यासाठी व आपले इतर साहित्य घराचे मटेरियल टाकण्यासाठी वापर करत आहे. तर हे ग्राउंड स्वच्छ होऊन घरटी एक खेळाडू तयार व्हावा आणि व लो मुलाने मोबाईलमधून डोकं काढून इथं क्रीडांगणावर येऊन आपली कला दाखवून ह्या गावाला भविष्यात मुलासनी क्रीडाचं क्षेत्र हे तयार करून मिळावं एवढी इच्छा आहे.
शाळा समितीकडूनही फौजदारी गुन्हा दाखल करण्याच्या हालचाली सुरू आहेत. महानकार्य न्यूजसाठी रिजवान मुजावर, पट्टणकोडोली. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.